अंकुशराव टोपे महाविद्यालय येथे रुतेश गणेश भुतेकर यांना टीसी न मिळाल्यास 2 दिवसात आत्महत्या करणार, सामाजिक कार्यकर्ते कृष्णा गायके. रुपेश गणेश भुतेकर हा विद्यार्थी अंकुशराव टोपे महाविद्यालयात 11वी सायन्समध्ये शिकत आहे. रुतेश गणेश भुतेकर हा विद्यार्थी जालना शहरापासून सिंदखेड राजा अचली येथून येणं जाणं करतो. टीसी देत नसल्याने मानसिक तणावामध्ये तो आलेला आहे. विद्यार्थ्यांना आज दिनांक 19 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजेच्या दरम्यान एकत्रित होत अंकुशराव टोपे महाविद्यालयावर रोष व्यक्त केलाय. 2 दिवसात टीसी न दिल्यास आत्महत्या करणार असल्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते कृष्णा गायके, शिवा ढवळे यांनी दिलाय.
बोला. मी रुतेश गणेश भुतेकर, इथे 11वी सायन्स स्टुडंट, मच्छोदरी कॉलेज शिक्षण संस्था इथं शिकत आहे. हे मला हे टीसी देत नाही प्राचार्य आणि प्राचार्य.
नाव सांग.
प्राचार्य मिलिंद पंडित सर, उपप्राचार्य भुतेकर रमेश हे टीसी देत नाही.
हालाकी आम्ही
आज अंकुशराव टोपे महाविद्यालय जालना तसेच मच्छोदरी शिक्षण संस्थेचे प्राचार्य रमेश भुतेकर सर उपप्राचार्य व आमचा भाचा गणेश हा इयत्ता 11वीमध्ये सायन्समध्ये शिकत आहे व त्याची हालाकीची परिस्थिती असल्यामुळं त्याचे वडील शेतकरी कुटुंबातील हा विद्यार्थी आहे. आणि विशेष म्हणजे त्याची इतकी बिकट परिस्थिती आहे, गाव जालनापासून ते त्याचं गाव 50 किलोमीटर अंतरावर आहे. रोज जवळपास 150 रुपये रोज खर्च लागतो त्याला येण्या जाण्यासाठी. हा 150 रुपये खर्च आणायचा कुठून? हा कॉलेजवाले देणार आहे का? तर त्याच्यासाठी त्यांना नाही का एक निर्णय घेतलेला आहे, त्याला त्या गावाकडे जाऊन शिक्षण घ्यायचं आहे. तर हा शिक्षण संस्थेचे प्राचार्य आणि उपप्राचार्य हे त्यांना 11वीची टीसी देत नसल्यामुळे कारणाने त्याची इतकी मानसिक त्रास झालेला आहे, त्याला एक महिन्यापासून तो परेशान आहे. तर यानंतर टीसी जर नाही दिली 2 दिवसामध्ये तर तो आत्महत्या करणार आहे, हा त्याचं स्टेटमेंट आहे. त्यामुळे नाही का कॉलेजना या विषयाला गांभीर्याने लक्ष द्यावे आणि विद्यार्थ्यांना 11वीचे जे टीसी मागतायत त्यांना टीसी देण्यात यावी, ही नम्र विनंती.